यानंतर तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस ज्या वहिनीने मिळाले सौ जयश्री कुलदीप फडतरे वहिनी यांना तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस देण्यात येत आहे.
ये बघ. रेखा मावशींना विनंती आहे, त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. यवतच्या विद्या विकास मंदिर या शाळेच्या एक आदर्श शिक्षिका आहेत फरतडे वहिनी. त्यांचे मिस्टर आमचे वर्गमित्र आहेत. म्हणजे त्या चांगल्या घरी दिल्या गेल्यात असं मला म्हणायचं.
पैठ साडी
हा, त्या कुलांच्या आतापर्यंत कांचन वहिनी या ठिकाणी बसल्या होत्या, मग भाऊजाईकडे डोळे वटारून नणंद बघत होती.
<laughs>
असं
ते परंपराच चालत आलेली.
टाळ्या वाजवून यांचं स्वागत करायचंय.
सगळ्याच ननंद भाऊजाई तसे नसतात, ते आपुलकी प्रेम असते. हा हा, ह्या इथे घ्या. हा हा, माईक. अरे देवा, झालं, धन्यवाद. यानंतर 2 क्रमांक ज्यांना मिळालाय त्या अश्विनी सचिन यादव वहिनी यांना
टाळ्या वाजवायच्या, त्यांचा सारिकाताई यादव सन्मान करतील.
हे घ्या वहिनी, पुढे या जरा, माझ्या उजेडान तुम्ही दिसणार नाही. पदर घ्या ना दोघी पण, थोडा थोडा तरी घ्या.
घ्या घ्या,
अंगा असा छान, मला माहिती तो घसरणार आहे, पण जरा थोडा वेळ तरी.
सर्वांनी छान टाळ्या वाजवायच्या. दुसरं पारितोषिक या ठिकाणी दिले जाते.
हा तसं थांबा. मूर्ती तुम्ही पकडा वहिनी, आली का मूर्ती नीट पकडा आणि उजव्या खांद्यावरती वहिनीची साडी टाका. उजव्या खांद्यावरती, उजवा खांदा कुठं आहे? हा, व्हेरी गुड.
छान टाळ्या वाजवायच्या. पुन्हा तरी आपल्याच कुटुंबातील एकालाही पारितोषिक मिळालेलं आहे.
आणि यानंतर लय भारी महामिश्र खेळ पैठणीचा सन्मान महिलांचा 99 एपिसोडच्या महाविजेत्या ज्या ठरलेल्या आहेत त्या सौ कोमल सोमनाथ खरात वहिनी यांना पहिल्या क्रमांकाचा पारितोषिक देण्यात आहे. इथे थांबायचं.
या ठिकाणी ज्येष्ठ शिक्षिका जगतापबाई आहेत आणि यवतच्या उपसरपंच मंदावहिनी आहेत. दोघींच्या हस्ते एक जण मूर्ती देतील आणि एक जण पैठणी देतील.
एक जणी मूर्ती आणि एक जण साडी. मानाची
सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे.
हे घ्या दादा आलेत काही.
या सुद्धा शिक्षिकाच आहेत, म्हणजे शिक्षकांनी बाजी मारलेली आहे.
हा आई आई थांबा, सोमनाथ दादा स्टेजवरती यायचंय, सोमनाथ दादा स्टेजवरती यायचंय. हा नंतर नंतर, आताच नाही, थांबा, ती नंतर येते गोष्ट.
आधी मूर्ती देऊन फोटो काढा आणि नंतर पैठणी.
हा उजव्या खांद्यावरती वहिनींची साडी पैठण टाकायची. वरती या स्टेजवरती दादा, पलीकडून जागा या. हा
वरती आल्यावरच कळल तुला.
<laughs> अजून माझा लावून चालू व्हायचं वर आल्यानंतर. थांबा थांबा की जरा. अरे देवा महाराज घरी भेटवा ते.
<laughs> हा काय प्रकार. हा धन्यवाद. आता पैठणी मानाची तुम्ही उजव्या साईडला वहिनीच्या खांद्यावर टाकायची आहे. छान, टाळ्या वाजवा एकदा, जोरदार टाळ्या वाजवा. थांबा थांबा,
आता एक फोटो घ्यायचा आहे,
मी लावतो त्यांना, लाईनशीर लावतो बरोबर.
ते ठेवून चौघी फक्त उभ्या करा.
हा करतो, झाला, व्हेरी गुड. थांबा थांबा, महाराज मारते ना फोटो. ओके झाला, ओके. हा सोमनाथ दादा इथे या, तुम्ही इकडे ह्या बाजूला, तुम्ही तिथेच थांबा. तुम्हाला कुठून सोपं जण पण ह्याला गेलता, खंडोबाला गेलता, लग्न झालं गेलता ना? हा हसू नका, थांबा जरा 2 मिनिटं. हा उजव्या बाजूने या, थांबा जरा, अजून का त्याला अवकाश आहे. इकडे सारखा वहिनी, सारखा वहिनी, मूर्ती आता कोणतरी हातामध्ये घ्या. हा जरा तुमच्याकडं. हा एक मिनिट,
चला, टाळ्यांच्या गजरामध्ये यांचं स्वागत झालं पाहिजे.
आता एक मिनिट थांबा. आता पहिल्यांदा पैठणी ज्यांनी जिंकली एक सुंदर उखाणा होईल. पैठणी जिंकली कसं वाटतंय आणि मंडळासाठी काय शुभेच्छा असतील त्यांच्यासाठी 2 शब्द. हा आधी उखाणा घ्या, दादा शेजारी तरी उखाणा घ्या, टेन्शन घेऊ नका. हा शूटिंग झालं पाहिजे बरं काही. मंडळाचं कौतुक करणं मंडळाचं तुमचं काम आहे, माझं नाही. हा दादांना सांगतो उखाणा घ्यायला. हा उखाणा झाला पाहिजे का नाही? दिवाळीचं काम वाचवलं वहिनींनी, दिवाळीचं काम वाचवलं पैठणीचं, तर उखाणा झाला पाहिजे. हा
घ्या पटकन पटकन पटकन.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, सोमनाथरावांसाठी माहेर सोडले. आज अनएक्सपेक्टेड आहे की मला पैठणी भेटली आहे. एकतर ना माझं बाळ छोटं होतं, रडत होतं, मी घरी गेले, 10-15 मिनिटं मी बसले आणि म्हटलं मी बघून येते. तर इथं आल्यानंतर लगेच स्टेजवर घेतलं गेलं. त्यामुळे हे जे सगळं घडत गेलं ते खूपच एक्सप्रेस करता येत नाहीये. आणि हे जे कार्यक्रम आयोजित करतात आहे हनुमान तरुण मंडळ हां, आणि कॅनल ग्रुप मित्रमंडळ. तर असे दरवर्षी कार्यक्रम आयोजित करत जावा आणि सर्व महिलांना पण चान्स भेटेल आपल्या घरकामातून थोडासा विरंगुळा आणि थोडंसं टेन्शन फ्री त्यांचा खेळ खेळता येतील. तर मनापासून सर्वांना खूप धन्यवाद की मला आज ही पैठणी भेटली. Thank you so much.
मधून वेळ भेटत नाही आणि त्यांचं मनोरंजन केल्यानंतर त्यांच्या मेंदूची बॅटरी चार्ज होती असं म्हणतात आणि फ्रेशपणे चार कामं जास्त होतात असा आमचा अनुभव आहे. म्हणून तुमच्यासाठी हा कार्यक्रम सुरू करतोय. नीट ऐकायचंय, धून लावतोय मी.
ठीक आहे.
नक्की का?
हो.
हा,
धरतीच्या हाती इंद्राची गती, ज्ञानेश्वरांनी चालवल्या निर्जीव भिंती,
निर्जीव भिंती. हा,
सागर रावांचं नाव घेते, अखंड राहो सौभाग्यवती.
धन्यवाद. या पुढे एक मिनिट, तुम्ही जेवण करून आला का थोडंफार नाश्ता पाणी? माईक जवळ धरा ना वहिनी, कळलं पाहिजे.
निकिता अनिकेत चौबे.
हा, उखाणा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, मंगळसूत्राच्या दोन वाट्या, माहेर सासरची खून, अनिकेत रावांचं नाव घेते, चौबे खानदानची सून.
छान. हा, आता बोला.
Suvarna Santosh Mulik.
Good.
दारी होता टेबल, टेबला होता फोन, संतोष रावांनी पिक्चर दाखवला हम आपके कौन.
Once more, once more, once more. हा, या इकडे चला. दादालेत किती कुठे आहेत? आता काय खरं नाही गड्या. पुढच्या पिक्चरची बुकिंग आहे. हा,
दारी होता टेबल, टेबला होता फोन, संतोष रावांनी पिक्चर दाखवला हम आपके कौन.
क्या बात आहे. आता पुढचा नक्की नवीन येणार, लक्षात राहू द्या. हा बर,
म्हणे मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, राजेंद्र पाटलाचं नाव घेते, मच्छिंद्र शिंदेची सून.
वहिनीला किती आनंद झालाय. या
राणी सचिन भैरट.
काय काय काय
राणी सचिन भैरट.
भैरट, ओके. हा, नाही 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 नाही, मला जायचं इथून. मी तसं बोलू.
शहापुरी पातळ खसखसी चांदण्या,
काय काय काय
शहापुरी पातळ खसखसी चांदण्या, सचिन रावांचं नाव घेते, कुस्कऱ्यांची कन्या.
कन्या. बर, या पुढे अजून कोण राहिलंय? या वहिनी, या इथं. हा, महाराज तिकडे तोंड करा तुम्ही. बर, या उखाणा जमतंय का? का सांगू मी? सांगू? नीट ऐका बरं का वहिनी, पुढे या जरा इथं. इथं या पुढं, तरी इथं इथं द्या. नीट ऐका बरं का सगळेजण, या इथं व्यवस्थित मागं म्हणायचा, चुकायचा नाही, शब्द बदलायचा नाही, नाही बदलाय.
तुम्हाला उखाणेत नाही शिकवतोय, बाकीच्या बरोबर लाईनीला चालतात. घ्या नीट ऐका बरं का सर्वजण. वहिनींचा उखाणा महाराज नीट ऐका. <clears throat> सत्य बाहेर येणार आहे आता या उखाण्यातून. तुम्हाला आता सत्य करणार आहे खरं नाही ते काही नाही बोलणार. घ्या हरभऱ्याचं पोत. तुम्हाला काय करायचं म्हणा, हरभऱ्याचं सोडून इकडे आपण गव्हाचं असो. घ्या गव्हाचं पोत. नाही नाही, घ्या पटकन हरभऱ्याचं पोत. हॅलो चालू आहे. हा
हरभऱ्याचं पोतं.
एवढा हळूच नाही, मोठं पोत आहे. हरभऱ्याचं पोत
हरभऱ्याचं पोतं.
उंदराने उसवलं. हरभऱ्याचं पोत
हरभऱ्याचं पोतं उंदराने उसवलं.
उंदराने उसवलं. दीपकरावांना सांगतो मी, तुम्ही फक्त हे वाक्य पूर्ण करा. सत्य बाहेर येणार आहे इथं ताईंच्या समोर. हा दीपकरावांना पावडर लावून फसवलं.
दीपकरावांना बाई.
<laughs> काय हा प्रकार. या पुढच्या वहिनी या. ज्यांना उखाणा आहे तुम्हाला सांगा बरं का, शिकवतो. हा
माझे नाव गौरी कानिफनाथ खोदरे.
हा उखाणा.
घातले मंगळसूत्र, घातले मंगळसूत्र, लावलं कुंकू, नेसली छानशी साडी, पूर्ण स्टेशनभर कानिफनाथ रावांची आणि माझी दिसते जोडी शोभून छानशी गोडी.
हा बर. उखाणा.
पैठणीच्या साडीवर शोभते नाजूक मोराची जोडी, सोमनाथरावांमुळे सुखी आहे आमची जोडी.
बर, धन्यवाद. पुढे या.
माझं नाव शर्मिला दादा रायकर.
मोठ्याने सांगला, मोठ्याने माईक जवळ जरा.
माझं नाव शर्मिला दादा रायकर.
हा
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मौन, दादासाहेब घेते रायकरांची सून.
छान. पुढे अजून कोण राहिले? या पाठीमागच्या वहिनी बोलू नका जरा, कारण काय होतं याचा पण आवाज येतोय जास्त आणि तुमचा आवाज येतोय. वहिनी मोठ्याने बोलायचा.
नाव वंदना सुहास.
आता झालं. जवळ एक मिनिट, तुम्ही सोडा माईक. हा बोला.
वंदना सुहास नवले.
उखाणा.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला.
कुठे आहेत पेरूचे झाड? दारामोर आहेत का? आणि त्या झाडावरती पोपट येतात का? बरं या इकडं. हा
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला.
गमत त्या पोपटाकडे पाहिजे काय काय गरज आहे, आपलं घरातलं काम पडलं सोडून. बर चला जरा जरा बघितलं गमतीला. हा नाही नाही म्हणा आता चला, अर्धा झाला. बोला बोला पटकन.
सुहासरावांचं नाव घेते सुहासनींच्या पंक्तीला.
छान. शेवट या.